पाहिलं की शेतकऱ्यांना आपण सांगितलं की चोवीस तास आम्ही विद्युत देऊ. आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोर असतील, विहिरी असतील, तयार आहेत, पण त्याला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आपण सौर ऊर्जेनं आम्ही त्यांना कनेक्शन देणार आहोत, चोवीस तास चालणार आहे. आता त्या सौर ऊर्जेचेही अनेक प्रकार आपण पाहतोय. ज्या कंपन्या तुमच्या लावलेल्या आहेत त्या कंपन्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात. तुमच्या विभागाचा त्याच्यावर कुठलाही कंट्रोल नसतो. त्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही लोक देतात इथून आणि तो त्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातो आणि त्या शेतकऱ्याला फिरवा वनवन फिरावं लागतं. इलेक्ट्रिक विभागाच्या ऑफिसमध्ये गेला तर इलेक्ट्रिक ऑफिस म्हणतो की आम्हाला आमच्याकडे हे विभाग नाही, आमचा काही संबंध नाही. अशा पद्धतीचं या सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट या महाराष्ट्रामध्ये होताना आपण पाहतोय. अनुभवी ऊर्जा मंत्री नाही, मागचे आता अजून खातं मिळालं आहे, त्यामुळे आता तुम्ही ऊर्जा मंत्री झाले चंद्रशेखरजी, आता प्रदेशाध्यक्ष म्हणायचं का? <laughs> तर मला असं वाटतं की मी मगाशी सांगत होतो की विद्युतचे रेट घरगुती असेल, आता शेतकऱ्यांचे विद्युतचं बिल माफ केलंच आहे, तर बिल येणार नाही असं आम्ही समजतो. पण मी तुम्हाला सांगत होतो की चोवीस तास शेतकऱ्यांना आम्ही विद्युत देऊ असं तुम्ही म्हणाला होतात, पण हे चोवीस तास विद्युत मिळतच नाही. तुम्ही सौर ऊर्जाचा खेळ सांगितला, शेतकऱ्यांनी पैसे भरले, पण तुमचा तो सौर ऊर्जेची कंपनी जे तुम्ही लोक डिसाईड करता ती गायब होते आणि तुमचा ऊर्जा विभाग म्हणतो की आम्हाला काही संबंध नाही. त्याला तिकडे लावून दिलं, दुसऱ्या दिवशी बंद झाली की त्या इंजिनियरला शोधता शोधताच त्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पाणी आटतं. आणि म्हणून तुम्ही आता, आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, मी शेतकरी आहे, मी शेती आजही करतो, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की पाणी जे असतात बोरला, काही ठिकाणी दीड इंचीचं पाणी लागते, काही ठिकाणी अडीच इंचीचं पाणी लागते, कधी एक एक इंचीचं पाणी लागते. शेतकरी असं करून जॉईंट करून ते पाणी एकत्रित करतो आणि मग तो आपल्या शेताला पाणी देतो. मला आपल्याला एक विनंती राहणार आहे की हे विद्युत कनेक्शन शिवाय होणार नाही. त्याच्या शेतीचं ओलीत व्हायचं असेल तर त्याला विद्युत कनेक्शनची व्यवस्था आपल्याला करून द्यावी लागेल. अरे आता तुम्ही तर सगळे तुमच्या साईट बंद झालेले आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी विद्युत कनेक्शनचा अर्ज करायला आता कुठे संधी आपण ठेवलेली नाही. त्यामुळे आपल्याला माझी विनंती राहणार आहे की आपण हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल योजना आपण चालवा. आता विद्युत कनेक्शनचं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे, शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही आता कनेक्शन देणारच नाही इलेक्ट्रिकचं, हे आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे आणि असं हात वरत करून चालता येणार नाही. आपल्याला शेतकऱ्यांना ताकद द्यावी लागेल. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काही मूळ कारण असतील, ते मूळ कारणामध्ये शेतीला मिळणारं विद्युत जे आहे ते पूर्ण का मिळत नाही, शेतकऱ्यांचं पीक त्याच्यामध्ये संपते आणि मग शेतकऱ्याच्या खिशातला सगळा पैसा, घरातला पैसा त्याच्यामध्ये जातो आणि मग त्याला आत्महत्या करावं लागतं. त्याच्यातली एक कारण ही पण आहेत, कारण अनेक आहेत. तो कर्ज कर्ज हा त्याचं मूळ कारणच आहे आणि शेतीमधलं नापिकी हा त्याचं मूळ कारण आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळे आत्महत्या आपल्याला शेतकऱ्याला थांबवायच्या असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांना आपण विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबत, सौर ऊर्जा हा भाग वेगळा, विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबतचा निर्णय आपण घेतला पाहिजे. या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय. घरकुल आपले जे तयार होतात त्या गरीबाला पण आम्ही साधी रेती देऊ शकत नाही. चाळीस पन्नास हजाराची रेती होते, एकशे सत्तेचाळीस एकशे चाळीस रुपये, एक लाख चाळीस हजार रुपये आपण घरकुलाला देतो आणि त्याच्यातले पन्नास हजार रुपयाची रेतीच घ्यावं लागतं. सिमेंट, लोखंड हे सगळ्या महागच असतात, त्याच्यामुळे त्याला कर्ज घेऊनच ते घरकुल पूर्ण करावं लागतं. आणि म्हणून या खनीकरणाच्या माध्यमातून जो सगळ्यात मोठं पाप आज इथं आहे त्याच्यातलं सगळ्यात मोठं पाप आहे हे रेतीचं पाप आहे. त्याच्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केल्या पाहिजे. कारण आज शेतकऱ्यांचं आपण पाहिलं असेल की संत्रा असेल, धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, विदर्भातले हे प्रमुख पीक आहे. आज आपण पाहिलं की आपणच घोषणा केलेल्या होत्या की आम्ही सोयाबीनला भाव देऊ, कापसाला एवढा भाव देऊ, धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही त्याचं केंद्र आम्ही तातडीने उघडू. दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले तर धान हा दिवाळीच्या पहिले निघतो, सोयाबीन पण निघतो. आपण सगळे दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले, धान खरेदी झाली, अजूनपर्यंत धान उत्पादकाचे पैसेच आपण दिले नाही. सोयाबीनचाही तोच हाल आहे. परवा कोणीतरी म्हणत होते तिकडचे समोरचे सदस्य की खरेदी झालेली आहे. अहो खरेदी झाली पण पैसे का नाही दिलेत? का भावाने पैसे देणार आहात? तुम्ही सांगितलं होतं की आम्ही सात हजार रुपये च्या भावाने आम्ही सोयाबीन खरेदी करू, तर या पद्धतीनं धान उत्पादक शेतकऱ्याला एक हजार रुपये बोनस देऊ. तर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊन गेला पाहिजेत. आपण दुग्ध विकासासाठी मी आपल्याला एक योजना सांगितली पाहिजे. मी जसं दीड हजार रुपये आपण लाडक्या बहिणीला देण्याचा, आता एकवीसशे रुपये आपण देणार आहात, पण त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये, अहो पंकजाताई तुमच्यासाठी विषय आहे, अहो लाडकी बहीण, आमचा विषय असा आहे की आपण एकवीसशे रुपये देणार आहात, पण त्याला आता तुम्ही काटणी करू नका, सरसकट द्या. तुम्ही चालू केलं आता की याच्याकडे मोटरसायकल आहे तिला देणार नाही, त्याच्याकडे सिलेंडर आहे त्याला देणार नाही, असं जे काही आता तुम्ही छाटणी केलेली आहे ती करू नका, कृपया करू नका. हे सरसकट आपण देण्याची घोषणा केली होती, त्याप्रमाणे एकवीसशे रुपये आपण दिलेच पाहिजे. दुसरं मी पशुसंवर्धनामध्ये सांगेल की खरं तर आमच्या ग्रामीण भागामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये माणसापेक्षा महिलांचा पुढाकार जास्त असतो. एक योजना दादा चालू केली पाहिजे. दहा पंधरा लिटरची गाय किंवा म्हैस आपण शेतमजूर असो की शेतकरी असो, छोटावाला मध्यम शेतकरी असो, त्याला देण्याचा एक निर्णय करा. रोज हजार रुपये त्याच्या घरी आले पाहिजेत अशी व्यवस्था करा ना. कारण की तुमच्या एकवीसशे रुपयाची वाढ पाहण्यापेक्षा या योजनेचं स्वरूप थोडं बदलवा ग्रामीण भागासाठी आणि या भागातल्या लोकांसाठी समजा हे दिलं तर आता आपण पाहतो की शेती मरते आहे, गोधन संपत चाललेलं आहे. तुम्ही जो कायदा केला, तुम्ही एक गोमातेला आपण ज्याच्याकडे गायी आहेत त्यांना आम्ही देण्याचा निर्णय केला, सरकारने केला, एकनाथ शिंदे साहेबांनी केला तो घोषणा, त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते. पण मला वाटलं की शेतकऱ्यांना मिळणार, तुम्ही शेतकऱ्याला दिलं नाही. तुम्ही जे काही ज्याच्याकडे ज्या आपल्या याच्याकडे जातात कत्तलखान्याकडे आणि ज्या जमा केल्या जातात त्या ज्या काही संस्था आहेत आपल्या गोशाळा, त्या गोशाळेच्या लोकांना आपण पन्नास रुपये देतात असं मला कळलं. शेतकऱ्याला तर देत नाही. माझ्याकडे पण गाई आम्हाला नाही मिळाले पन्नास रुपये, म्हणून मला माहिती आहे. मी आपल्याला प्रश्न विचारतो की आपण गोरक्षणाची गोष्ट करतो, गोमातेला आपण आता राजमातेचा दर्जा दिलेला आहे, शेतकऱ्याच्या घरी असलेल्या गाईला का पन्नास रुपये देत नाही आपण? का देत नाही? गोशाळेच्याच लोकांना का देता? त्यांनी गोरक्षण अगर करायचं असेल, या सरकारला प्रामाणिकता असेल गोमातेचं रक्षण करायचं, तर मग या शेतकऱ्यांच्या घरी असलेल्या गायींना सुद्धा आपण पन्नास रुपये रोज दिले पाहिजेत. तुमचं सांगायचं वेगळं आणि खायचं वेगळं, दाखवायचे जात वेगळे असं नको ठेवा. आखरी शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या घरी गोधन वाचलं पाहिजे, कारण की आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता शेतामध्ये जे शेण जायला पाहिजे ते आता संपायला लागलं, त्याच्यामुळे शेतीतला पोत संपायला चालला, शेती मरायला चालली, रासायनिक खतामुळे शेत संपायला चाललेलं आहे आणि आमची काळी मातीच संपली, तीच मरण पावली, तर मग महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य आपल्याला म्हणण्याचा अधिकार पण राहणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला एक विनंती आहे की दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येक भूमिहीन असेल, शेतमजूर असेल, त्यालाही एक गाय किंवा म्हस देण्याचं दहा पंधरा लिटरचं, आणि मध्यम शेतकरी, लहान शेतकरी याला पण गाई म्हशी देण्याचा एक निर्णय आपल्या सरकारने करावा. आणि खरंच त्यावेळेस गोमातेसाठी आपलं सरकार फार चांगलं काम करते आहे असं राज्याचंच नाही तर देशातली जनता आपल्याला मानेल असा माझा विश्वास आहे.